गुड आफ्टरनून सभी दोस्तों को नमस्कार, गुड आफ्टरनून सर्वांना. इसको तो बोलते ही नहीं लेपे दायला. रत्नदीप. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. Good afternoon, good afternoon. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. लाईक करा, कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा पटापट. लाइक करो, कमेंट करो, चैनल पे नए हो तो सबस्क्राईब करो. नमस्कार कविता ताई, नमस्कार. तुम्ही तर चॅनलचं <laughs> मस्त नाव ठेवला. लय दिवसातून आल्या खरं ताई तुम्ही. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये कविता ताई. मी एकदम बरा आहे. आपण कसे आहात? गाडीचं सीट गेलं का काय कोण अरे. चहा वगैरे झाला का आपला? चहा पाणी वगैरे, जेवण वगैरे झाले असेल सर्वांचे.
लाईक करा लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा पटापट. नमस्कार तेजस भाऊ, नमस्कार. कसे आहेत तेजस भाऊ? हा, तेच म्हणलं आज ताई खूप दिवाळीच्या येणं बिझी असेल खरंच. तर नमस्कार तेजस भाऊ, झाला का चहा पाणी? रात्री मी असंच म्हणून 12 वाजता लाईव्ह घेतली होती काहून, कारण की मी गावालाच गेलतो ना, तर गाडी पार्क केली ती चहा पिण्यासाठी फोर व्हीलर. जायला होतो मित्रांबरोबर. Thank you दादा लाईक केल्याबद्दल. जेवण वगैरे झालं का तेजस भाऊ? जेवण वगैरे झालं का तुमचं सर्वांचं?
दीपा, महिना कोणता रे हो?
हा कार्तिकचा महिना आहे.
किती राहिला?
बाकी आणखी आता मार्गशीर्ष लागल. मार्गशीर्ष.
15 दिवस. अरे.
Thank you ताई. माऊली भाऊ नमस्कार, नमस्कार माऊली भाऊ, जय शिवराय. बरे आहे का माऊली दादा तब्येत? हो का? गाडीला पटका द्यायला दगडाला. Thank you भाऊ, माऊली भाऊ, नमस्कार नमस्कार. तब्येत बरी आहे का दादा? ओके ओके दादा, बाय बाय. का बरं, काय झालं सर्वांना? मराठवाड्यात प्रचार जोर शोमाने चालू आहे, काही कामाचे नाही. सगळे ज्याच्या त्याच्या खुर्चीसाठी रडू राहिले भाऊ. रडा रडा. हो हो, माऊली जंगलेचे ते. होय, अरे पण कोणते पक्षी विचित्रच आवाज करतात साधे. या सर्वांनी लाईव्ह मध्ये पटापट.
कमेंट करा सर्वांनी. ते ठेवली त्याने तशी. अशीच ठेवली त्यांनी ती आयडी. हो का? बघ ते काढलं कानातून एकातून. ते साऊंड बॉक्स बंद केलं मी. ब्लूटूथ आहे, ब्लूटूथ. Bluetooth connect. माऊली दादा नमस्कार. लाईक करा लाईव्हला सणा सणा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. गाडी माझ्या, अरे बापरे, ton. Take fire, take fire, take fire. Bajaj दादा नमस्कार. अरे हा. Okay, okay, okay. On. Take fire 535. का कान दुखतो ते ना. कविता ताई नमस्कार, घ्या काळजी, कामात आहे. वोटिंग, वोटिंग करा, वोटिंग करा. हो. Okay, okay. अन कशा कविता ताई तुम्ही मग? अरे कसले कसले नोटिफिकेशन उरल भाऊ माझ्या मोबाईलवर. कशा आहेत कविता ताई? काय चालू आहे तुमचं मग सध्या? हो का?
ताई, एक विचारू का? राग नाही येणार ना? शिक्षण चालू आहे का ताई तुमचं सध्या? काही स्पर्धा परीक्षा, काही शिक्षण वगैरे चालू असेलच ताई तुमचं, असं वाटतं मला. शिक्षण चालू असेल तुमचा का नाहीये? कारण की काही काहींचं शिक्षण चालू असतं, घर परिवार सांभाळून आणि स्पर्धा परीक्षेची पण तयारी करतात. एकदम बेस्ट असं वाटतंय रे खरंच. मग तेच ना मग. <laughs> तर खरंच किती ग्रेट ताई. तू खरंच शिक्षण पण करते, काम हँडल करून. खरंच तुला नक्की यश येईल बरं का खरंच ताई. अय दादा, आज का बोल राहिला वीरेन दादा? माझी बहीण आहे ते सक्की, कळालं का? माझी सक्की बहीण आहे ते. वीरेंद्र भाऊ, मी टोटली ब्लाइंड आहे. तंग करशील तर बघ बरं का भाऊ. हा दिव्यांग कल्याण मंत्रालयामध्ये फोन लावेल मी. तर सांगू का तुला? तुला सांगू का? तुला सांगतो ना भाऊ. अरे आम्ही असं मनात आमचं काही अशी इच्छा असं काही नाही बरं का काळं निळ. तुझ्याच मनात असेल. तू अपंग माणसाला तंग करतो म्हटल्यावर मग तुझी तक्रार करायला हवी भाऊ. अरे मी प्रत्येकाला माझ्या बहिणीसारखं मानतो, कळालं का?
माझी बहीण आहे सख्खे. म्हणजे बहीण मानलेले आहे मी, कळालं का? जरा नीट बोल भाऊ, नाही तर तुझी तक्रार करील, कळालं का? सॉरी ताई हा. Thank you ताई. अरे खरंच नमस्कार तनुजा ताई, असे लोक येतात आणि गैरसमज करतात साले. नमस्कार ताई. Thank you ताई लाईक केल्याबद्दल. शरद ताई, कशा आहात तुम्ही? अरे हो ना, हिरा कारण आपण कोणाच्या वाटे जात नसतो. चार्ज वगैरे झाला का तनुजा ताई? भज्याचे त्याला हे याव ना राव, नाही तर त्याची तक्रार करू शकतो खरंच. थांब, तुला ब्लॉकच करतो गाड्या.
पाणी गेलं का?
जर नीट राय.
काय आता?
शरद ताई, thank you ताई लाईक केल्याबद्दल. शुभांगी ताई, तनुजा ताई नमस्कार. याला ब्लॉक करा बरं का.
किती राहिलं?
याला ब्लॉक करा कोणतरी.
दीपे, दीपे, किती राहिलं?
काय रे, कसं कविता ताई सर? नमस्कार सर, नमस्कार शुभंगी ताई. Thank you like केलं. तनुजा ताई नमस्कार. शेर मी एकदम बरा आहे ताई. नमस्कार दादा, नमस्कार माधव दादा. ए आवना राव, अरे काही विचार करतात लोक. हो ना. तर सर्वांना नमस्कार. मी प्रत्येकाच्या नमस्कार माधव दादा, कसे आहात सर्वजण? तनुजाताई, शरवताई, शुभांगीताई, सर्वांना नमस्कार. मी कोणाच्या लाईव्हमध्ये जातो ना, तर मी ताई दादा म्हणूनच जात असतो खरं म्हटलं तर. कविता ताई नमस्कार, तनुजा ताई म्हणतात. काही नाही माधव दादा, एक आलं होतं, तो तंग करू लागलं सालं. तनुजा ताई नमस्कार, कविता ताई म्हणतात. मी ना आता आहे ना, आता नाही कोणाला माफ करणार बस मी. अरे लोक काय बो काय नाही, जरा विचार करायला पाहिजे कोण्या गोष्टीवर काय बोलतो काय नाही. राम राम दादा, अशोक दादा राम राम. मस्त गेलतो भाऊ MP मध्ये. <laughs> माधव दादा, शुभंगी ताई, शरव ताई, कविता ताई, अशोक दादा, आम्ही UPला गेलतो मस्त फिरायला MPला. हो हो, बरोबर आहे. नाही, मी त्या ताईला सहज विचारलं बरं का ताई. ते बिचारीला मी बहीण म्हणून मानतो. सगळ्यात जेवढ्या ताई माझ्या बहिणी आहे आणि मी असं माझ्या मनामध्ये खोट नाहीये, त्याच्या मनातच खोट दिसते रे भाऊ.
हा काल परवा गेलतो गुरुवारी. आम्ही धबधबा पाहिला, धबधबा धबधब्यात आंघोळ केली. त्याचा व्हिडिओ बनवायचा होता पण कोणी नव्हतं सोबती. हो का? मी MP ला गेलतो होतो. त्या विभागामध्ये आपले कार्डच, सिम कार्ड चालतच नाही, मोबाईलचा नेटवर्कच नाही त्या डोंगराळ भागामध्ये. जिथं चालेल BSNLच. माधव दादा नमस्कार. कविता ताई म्हणतात.
कोणी करू राहिली बाई?
एकदम भारी धबधबा आहे. धबधबा म्हणजे धबधबाचे जबरदस्त. मी मुद्दाम त्या लोकांना मराठीतून बोलायचो. <laughs> नमस्कार कविता ताई. माधव दादा म्हणता. वोटिंगला येणार का नाही मग माधव दादा घरी वोटिंग करायला? वोटिंग द्या वोटिंग. पाय पाय बरं का, तू दुसऱ्या आयडी नाला का मी तुला ब्लॉक करत राहणार. हे पाय नीट बोल बरं का.
कुठली गाव तू काकू?
याव ना र. Thank you ताई. हे आलं हो दादा. नमस्कार सोमा दादा. हे काय यार बोगस आलं. हो का?
काय वाजू राहिलं? अरे.
Thank you दादा. महादेव भाऊ नमस्कार. सोमा दादा म्हणतात. हो जेवलो ना, आज झोपलेलो होतो. एक आलं यार ते कोणत्या कोणत्या आयडी निवडलं परेशान करू चालू मला.
एकदम बरी आहे सोमा दादा. नमस्कार सोमा भाऊ, माधव दादा म्हणतात. तर कसे आहे सर्वजण? हो दादा. हो दादा, नाही मला माहिती आहे तो दुसरा तिसरा कोण नसेल, तो योच असेल.
काय झालं?
कुठं आलं, कुठं जाय?
हं?
आज बी दुकान बंद आहे त्याचं.
काय झालं त्याचं?
ते हे ना तुझ्या
हो हो, ते बरोबर आहे.
कोठारे आणि त्या बेरणी.
काका काय म्हणतो? हा.
आता म्हणाला आणलं नाही.
हा.
अगर मी मी त्याला म्हणणार होतो मग मी.
चांगले पडे मग भर दबा की.
नाही, असे कसे कमेंट करा जुना करा, मी त्याला सांगितलं दोन तीन वेळेस असं नको करू म्हणून. हो हो.
काका कुठे गेलता?
बरोबर आहे.
ये भाऊ. होय? काका काय म्हणे? ते बारक्याचं टायर नेलतो.
तुम्हाला कसं आहे दादा, म्हणजे मी त्या ताईला विचारलं सहज, मग ती ताईला मी बहीण मानतो सर्वांना. खरं म्हणलं जेवढ्या ताई येतात ना लाईव्हमध्ये तेवढ्याला मी बहीण मानतो खरं.
हो माय, हाका मारली तू झोप लागली होती का? म्हणलं गड्या सर.
मी कोणाला ते का असं उलटून बोललेलं नाही. तुमच्या लाईव्हमध्ये आलो होतो तर मी कोणाला कसं बोललो का दादा, खरं सांगा बरं.
लागली.
तू फेक आयडी ना असं तंग नाही करू.
बैस ना.
मी तिकडे चालले वाडीवर.
कसे?
इथे
कोणी जाय घरी आहे का?
हो दादा, ते खरं आहे.
सारेच घराला लागली.
हा.
सारेच घराला लागली.
बया का मग हीच गेली का ना गड्या?
कोण?
मी त्याला ओळखलं, तोच असणार आहे. मी नाव नाही घेऊ शकत.
आणि रंजना दोघे जण.
आणखीन एक कोणी का ना?
रंजना.
हं?
रंजना आहे, रंजना.
हो, तेच असणार आहे, नाव नाही घेऊ शकत मी. मग करीन मग. खरा मर्द असेल तर सामने कोण, खरा मर्द असेल ना तर सामने येत नाही रे भो, तो ना मर्द आहे रे भो.
सच्चा मर्द होगा तो सामने आएगा.
काय नाही.
सोमादादा, तो खरा मर्द नाहीये तो माणूस. कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. कविता ताई गेल्या बिचाऱ्या आपल्या. किती आले कोणते कोणत्या लोकाला सहन होत नाही राव. सोमा दादा, मी तिथं किती चांगल्या मनाभावाने बोललो त्याला.
इकडे ओढून घेतलं का? हा.
हो हो दादा, खरंय. आयला खरंच ना लोक आहे ना. आणि त्या ताईंची आणि माझी पितृपक्षापासून ओळख आहे आणि असं कधी मी त्यांना बोललो नाही विचित्र. मग जरा विचार कर म्हणा भाऊ. हो हो, ते खरंय. माधव दादा गेलेले.
दाख बरं मी पाहू.
तर सर्वांनी विनंती आहे की मित्रांनो, असे विचार करायचं नका.
झाल्या.
मी आता आहे ना थोडं लाईव्ह घेणं बंद करतोय.
बरोबर.
भेटूया 5ला लाईन आली तर.
गेलं तू तिथलं. बरं.
झालं बंद लाईट.
आ?
हो हो हो, ते खरं आहे. मी येतोय दादा. चार्जिंग पण नाही आहे. रात्री गेलतो मी, जो चांगलंच झोपलो तुम्ही पूर्ण. अरे चार्जिंग पण नाहीये, लाईन गेली मदत कर म्हणलं, बघतो संध्याकाळ लाईट येते तर. तर भेटूया सर्वांना, नमस्कार.
लाईन आली, लाईन आली.
हो का?
हो.
आली काय लाईट?
हो ना. हा.
हो हो हो.
बर बर.
ते तर आहे बो दादा.
साडेतीन.
तू तारी वाज आहे.
काय गं?
Thank you भाऊ.
काय खाल्लं माय?
नाडत गेलता डायरेक्ट दाना. हा.
काय ते?